निंबाळकर हे नाव गाजलं ते या सुंदर बैलामुळं. सर नावाने फेमस असणारे निंबाळकर हे खूप नम्र स्वभावाचे व्यक्ती होते. मित्रांनो, गेल्या सत्तावीस तारखेला निंबाळकर सरांवरती गौतम काकडेने Golibar केला. तर आपण या व्हिडिओमध्ये आज हेच जाणून घेणार आहोत की निंबाळकरांचा शेवटचा दिवस कसा होता आणि गौतम काकडेने Golibar का केला. तर हे संपूर्ण काही प्रकरण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. चला तर नवीन गमवता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, गुरुवारी दिनांक सत्तावीस जून रोजी रणजीत निंबाळकर सरांवरती गौतम काकडेने Golibar केला. हा वाद झाला तो म्हणजे सुंदर या बैलामुळं. मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वीच हा Golibar बैलगाडा क्षेत्रात झाला होता हे आपल्या कानावरती आले आहे. पण सत्तावीस जूनला ही दुसरी घटना घडली आणि ही आपल्या कानावरती आली आहे. मित्रांनो, झालं असं की रणजीत सरांची बायको आणि त्यांच्या मित्रांबरोबर ते निंबूत येथे गौतम काकडे यांच्या घरी गेले, कारण त्यांच्या बैलाचा व्यवहार करण्यासाठी त्यांनी सदोतीस लाख रुपयाला गौतम काकडे यांना बैल विकला आणि रणजीत सरांना सुद्धा गौतम काकडे यांनी पाच लाख रुपये विसार म्हणून दिले होते. पण हे रणजीत सरांना मान्य नव्हते, कारण रणजीत सर म्हणत होते पाच लाख धरा आणि माझा बैल मला परत द्या, नाहीतर मला बत्तीस लाख द्या. आणि त्यावरती गौतम काकडे बोलले, तुम्ही कागदपत्रावरती सह्या करा आणि तुम्हाला सकाळपर्यंत पैसे मिळतील, असं गौतम काकडे यांनी सांगितलं होते. आणि या वादातूनच गौतम काकडे यांचे बंधू म्हणजे गौरव काकडे यांनी रणजीत निंबाळकरवरती Golibar केला. पण ही गोळी त्यांच्या डोक्याला लागली आणि हीच गोळी त्यांच्या मरण्याचं कारण ठरली. त्यांना तेथून बारामतीला उपचार करण्यासाठी नेण्यात आलं. मात्र ग गंभीर जखमी असल्यामुळे त्यांना पुण्यातील रुबी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं आणि तिथे उपचारादरम्यान त्यांचा पहाटेच्या दोनच्या सुमारात त्यांचा जीवनाचा शेवटचा दिवस ठरला आणि तिथेच त्यांचा मृत्यू झाला. मित्रांनो, संपूर्ण फलटण परिसरात सर नावाने फेमस असलेल्या रणजीत सरांच्या अशा अचानक जाण्याने संपूर्णकडे हळहळ व्यक्त केली जाते. तर तुम्हाला काय वाटते रणजीत सरांबद्दल हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, कारण आपल्या या चॅनलवरती अशीच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहायला भेटत असतात. तर भेटूया अशाच एक नवीन आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय सर्वांना, धन्यवाद.